नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, नऊ हजार बारा वजा सात हजार तीनशे चाळीस ही वजाबाकी करताना इथं तुमच्या लक्षात येईल एकातून चार जात नाही म्हणजे उसना घ्यावा लागेल, शून्यातून तीन जात नाही इथंही उसना घ्यावा लागेल. पण मित्रांनो ही वजाबाकी मी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. नऊ हजार बारा वजा सात हजार तीनशे चाळीस आणि ही वजाबाकी करताना बघा माझं उत्तर काय येतं. नवातून सात गेले दोन, वीसातून तीन गेले सतरा, एकशे एकाहत्तर मधून चार गेले एकशे सदुसष्ट आणि एक हजार सहाशे बहात्तर मधून शून्य काढला तर एक हजार सहाशे बहात्तर हेच राहतात. झाली मित्रांनो माझी वजाबाकी. कोणत्याही प्रकारचा उसना न घेता एकदम चुटकीसरशी सहज वजाबाकी मी तुम्हाला करून दाखवली. ही वजाबाकी पाहून तुम्ही जर चकित झाला असाल ना तर अजून एक उदाहरण घेतो. चार हजार एकशे बत्तीस वजा नऊशे नऊ ही वजाबाकी करायची. सर्व ठिकाणी उसने घ्यावा लागतील मित्रांनो. पण मी ही वजाबाकी अशी लिहिणार बघा, चार हजार एकशे बत्तीस वजा नऊशे नऊ अशी ही वजाबाकी लिहिणार आणि उत्तर कसं येतं बघा, चारातून काहीच काढले नाही म्हणून चार जसेच तसे, एक्केचाळीस मधून नऊ काढले तर राहता मित्रांनो बत्तीस, तीनशे तेवीस मधून काहीच काढले नाही म्हणून तीनशे तेवीस जसेच तसे, या बत्तीस मधून नऊ काढले तर राहतात मित्रांनो तेवीस, म्हणून तीन हजार दोनशे बत्तीस ऐवजी उत्तर येणार तीन हजार दोनशे तेवीस. झालं मित्रांनो माझं उत्तर. कोणत्याही प्रकारचा उसना न घेता एकदम झटपट ही वजाबाकी करू शकता. कोणतीही वजाबाकी घ्या मित्रांनो, तुम्हाला या पद्धतीने कधीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल सर तुम्ही ही वजाबाकी इतकी झटकन कशी करू शकता, तर ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला ही वजाबाकी कशी करायची हे समजावून देणार आहे. ज्या ज्या मित्रांना वजाबाकी करताना अडचण येते मित्रांनो त्या सर्व मित्रांसाठी जगातली सर्वात सोपी वजाबाकी करण्याची पद्धत मी तुम्हाला सांगतोय आज. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं, हसत खेळत समजावून दिले जातं मित्रांनो, त्यामुळे चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका. समजून घेऊया या टाईपने या पद्धतीने जगातल्या सर्वात सोप्या पद्धतीने वजाबाकी कशी करायची. आपण जी वजाबाकी समजून घेणार आहोत ना मित्रांनो, त्यासाठी एकदम सोपं असं बेसिक फक्त लक्षात ठेवा. काय बेसिक लक्षात ठेवायचं आहे ना ते इथं समजावून देतो बघा. चार उदाहरणं मी तुमच्या समोर घेतली वजाबाकीचीच. सत्तर वजा पाच, तोंडी उत्तर सांगू शकता का नाही तुम्ही? तर सत्तर वजा पाच उत्तर येणार आहे पासष्ट. सत्तर मधून पाच काढून टाकले पासष्ट उत्तर आलं. हे बेसिक तुमच्या लक्षात आलं. मी हे जे समजावून सांगतोय मित्रांनो हे तुम्हाला जी वजाबाकी आपण शिकणार आहोत ना त्यासाठी खूप गरजेचं आहे.
त्रेपन्न मधून चार काढायचे आहे. त्रेपन्न मधून खूप साऱ्या जणांना चार काढताना अडचण येते, पण इथं मनातल्या मनात करा बघा. पन्नास आणि तीन आहे की नाही, मग चार काढायचे ना, तर हे तीन काढून टाका. त्रेपन्न मधून तीन काढून टाकले, पन्नास उरले. आपल्याला तीन नव्हते काढायचे, चार काढायचे होते, तीन काढले, अजून एक काढायचा बाकी, पन्नास उरले, त्यातून अजून एक काढून टाका, उरले एकोणपन्नास. ही जी क्रिया आहे मित्रांनो, ही मनातल्या मनात खूप स्पीडने होते, फक्त तुमचा सराव असला पाहिजे. तीनशे दोन मधून अकरा काढायचे आहे. आता इथं लक्षात घ्या, हे तीनशे आणि दोन आहे, दोन काढून टाका. अकरा काढायचे होते, दोन काढले, अजून नऊ काढायचे बाकी आहे. मग इकडे उरले तीनशे ना, तीनशे दोन मधून दोन काढले, तीनशे उरले, नऊ काढायचे राहिले अजून, तीनशे मधून नऊ काढले तर दोनशे एक्क्याण्णव उरतात. आलं लक्षात मित्रांनो? त्यानंतर बघा पाचशे सत्तेचाळीस मधून नऊ काढायचे आहे. हे चाळीस आणि सात आहे, चाळीस आणि सात, सात काढून टाका, नऊ काढायचे होते, सातच काढले, दोन काढायचे बाकी आहे अजून. चाळीस आणि सात मधले सात काढून टाकले, चाळीस राहिले, अजून दोन काढा, अडतीस राहतील, पाचशे अडतीस उत्तर येईल. अशा पद्धतीने मित्रांनो ज्याचाही सराव होईल ते सर्व मित्र आज मी तुम्हाला जी वजाबाकी समजावून देणार आहे ना, ते एकदम सेकंदात करू शकता. चला तर आता प्रत्यक्ष उदाहरण घेतो मी. एवढंच फक्त बेसिक तुम्हाला माहित असलं पाहिजे. तोंडी दोन कोणत्याही दोन अंकी संख्येतून एक अंकी संख्या तुम्हाला तोंडी वजा करता आली पाहिजे, बस. हे ज्याला जमलं ते सर्व मित्र आज मी तुम्हाला जी वजाबाकी समजावून देणार आहे ना, जगातली सर्वात सोपी पद्धत, ती वजाबाकी आजपासून सर्व मित्रांना समजेल मित्रांनो, आणि एकदम चुटकी सरशी तुम्ही करू शकता. प्रत्यक्ष उदाहरण घेतो, व्यवस्थित समजावून देतो मित्रांनो. आजच्या व्हिडिओ नंतर तुम्हाला वजाबाकी करताना यानंतर कधीही अडचण येणार नाही, याची माझ्याकडून शंभर टक्के गॅरंटी. पहिलं उदाहरण घेतो मित्रांनो, चार हजार सातशे त्रेपन्न वजा दोन हजार नऊशे बारा. अशा पद्धतीने तुम्हाला वजाबाकी करायची असते की नाही? तीनातून दोन काढता येतो, पाचातून एक जातो, सातातून नऊ जात नाही, मात्र तिकडून उसना घ्यावा लागेल. इथं मित्रांनो हे अंक वजाबाकी करताना एकदाच उसना घ्यायचा आहे, त्यामुळे ही जास्त अवघड नाही वाटणार. पण अशी एखादी वजाबाकी राहील की जिथं सगळ्याच अंकांना उसना घ्यावा लागेल, मग काय करायचं? त्यासाठी मित्रांनो ही पद्धत समजून घ्या. काय करायचं मित्रांनो, ही वरची जी संख्या आहे ना, ही आडवी लिहिली आहे, ती उभी लिहायची. आलं लक्षात? उभी लिहिताना या बाजूने सुरुवात करा. चार हजार सातशे त्रेपन्न लिहून घेतले मित्रांनो, बरोबर? आलं लक्षात कशी मांडणी करायची? आता मित्रांनो पुढची मांडणी करताना लक्षात ठेवा, हे जेवढे अंक आहेत तेवढेच अंक खाली असतील तर ते एकमेकाच्या समोरच येणार आहे, बरोबर? अशा पद्धतीने ते सुद्धा उभी मांडणी करून घ्या.
जर हे खालचे अंक जर कमी असले, वरती चार आणि खाली तीनच आहे, अशा वेळेस काय करायचं तर सांगतो मी, काळजी करू नका. आता बघा चार हजार सातशे त्रेपन्न वजा दोन हजार नऊशे बारा ही वजाबाकी मी या ठिकाणी मांडली. काय करायचं, वरतून खाली वजाबाकी करत चला. चारातून दोन गेले, किती राहिले दोन. दोन जे राहतात मित्रांनो ते ह्या डावीकडच्या अंकाच्या इथं लिहून टाका. सत्तावीस झाले की नाही? आता सत्तावीस मधून नऊ काढा. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, बेसिक माहीत असलं पाहिजे. दोन अंकी संख्येतून एक अंकी संख्या मनातल्या मनात वजा करता आली पाहिजे. सत्तावीस मधून नऊ काढले, या सा सात काढून टाकले आधी, वीस राहिले, अजून दोन काढायचे राहिले, नऊ काढायचे होते, सात काढले, अजून दोन बाकी, इकडे वीस राहिले, सात काढून टाकले, वीस राहिले, वीस मधून अजून दोन काढा, अठरा राहिले, ते इथं लिहा. बघा काय करतोय मी, एकशे पंच्याऐंशी झाले, एकशे पंच्याऐंशीतून एक काढा, सोपं आहे की नाही, एकशे चौऱ्याऐंशी. आता एक हजार आठशे त्रेचाळीस मधून दोन काढले, एक हजार आठशे त्रेचाळीसच्या ऐवजी एक्केचाळीस राहिले. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. चेक करून बघा, काहीही चुकणार नाही मित्रांनो. उसनाही घ्यायची गरज पडली नाही आणि मनातल्या मनात एकदम स्पीडने तुम्ही ही वजाबाकी करू शकता. नाही लक्षात आलं काळजी करायची नाही, सर्व टाईपची उदाहरणं घेणार आहे मी, म्हणजे तुमची पुन्हा शंकाच राहणार नाही की या टाईपनी वजाबाकी कशी करायची. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मित्रांनो तुमची पुन्हा शंका राहणार नाही. मी तुम्हाला सांगितलंय शंभर टक्के गॅरंटी, तुमची शंकाच राहणार नाही. चला अजून काही उदाहरणं घेऊया. थोडीशी वेगळी दोन उदाहरणं घेतली बघा मित्रांनो. सातशे बारा वजा त्र्याण्णव आपण कशी मांडणी करतो, सातशे बारा वजा त्र्याण्णव अशी मांडणी करतो, बरोबर. इथं दोनातून तीन जात नाही, उसना घ्यावा लागेल, एकातून नऊ जात नाही, उसना घ्यावा लागेल. पण आपल्या पद्धतीमध्ये तुम्हाला उसना घ्यायचीच गरज नाही मित्रांनो. उसना घेण्याची जी अडचण आहे तीच आपण मिटून टाकणार आहे ह्या व्हिडिओतून. तुम्हाला आयुष्यात वजाबाकी करताना आयुष्यात कधीही उसना घ्यायची गरज पडणार नाही. काय करायचं, पहिली संख्या सात एक दोन उभी मांडणी केली, बरोबर. आता दुसरी संख्या त्या समोर लिहायची. मग त्र्याण्णव कुठे लिहावं लागतील मित्रांनो, या डाव्या बाजूला हे तीन अंक आहे, उजव्या बाजूला मात्र वजा करण्याचे दोनच अंक आहे ना, मग या ठिकाणी काहीच येणार नाही, इथं नऊ येईल आणि इथं तीन येईल, बरोबर. याची वजाबाकी करायची. आता करा वजाबाकी, सातातून समोरचा अंक वजा करायचे, एकमेकाच्या समोरचे अंक वजा करत चालायचे. बघा सातातून इथं काहीच काढले नाही, सात शिल्लक राहिले, ते इकडे लिहायचे. आलं लक्षात? एकाहत्तर झाले, एकाहत्तर मधून नऊ काढा, एकाहत्तर मधून एकच काढा ना, सत्तर राहतील. नऊ काढायचे होते, एक काढला, अजून आठ काढायचे बाकी, सत्तर मधून आठ काढले, राहिले बासष्ट. आता सहाशे बावीस मधून तीन काढा, बावीस मधून तीन काढायचे, दोन काढून टाकले, अजून एक काढायचा, बावीस मधून दोन काढले वीस, अजून एक काढला एकोणवीस, सहाशे एकोणवीस झालं उत्तर मित्रांनो या वजाबाकीचं सहाशे एकोणवीस.
आलं लक्षात तुमच्या? पुढं बघा, चार हजार सातशे पाच वजा आठ आठशे सत्याहत्तर. मांडणी तुम्हाला सांगितली मी कशी करायची. चार हजार सातशे पाच उभे मांडा, त्याच्यासमोर आठशे सत्याहत्तर हे चार अंक, इकडे मात्र तीनच आहे. याचा अर्थ इथं हजाराच्या जागेवर कोणताही अंक नाहीये. मग हे आठशे सत्याहत्तर असे मांडावे लागतील. लक्षात घ्या मित्रांनो, मांडणी समजली पाहिजे. आणि तुम्हाला माहिती याची उभी मांडणी करताना आपण हीच काळजी घेतो की ह्या चाराच्या खाली कोणताच अंक येणार नाही, कारण हा शंभर आहे, हा दशक आहे, हा शतक आहे, दशक आहे, एकक आहे. इकडं शतकाच्या खाली शतक, दशकाच्या खाली दशक, एककाच्या खाली एकक, हजाराच्या खाली काहीच येणार नाही. मग ह्या हजाराच्या समोर पण काहीच येणार नाही, बरोबर की नाही? करा वजाबाकी. चार मधून वजा केले किती? काहीच नाही, चारच शिल्लक राहिले, ते इकडं डावीकडे लिहायचे. लक्षात आलं तुमच्या? आता सत्तेचाळीस मधून आठ काढा. सत्तेचाळीस मधून आठ नका काढू, चाळीस आणि सात आहे ना, पहिल्यांदा सात काढून टाका, चाळीस राहिले. आठ काढायचे होते, सात काढले, अजून एक काढायचा राहिला, एकोणचाळीस शिल्लक राहिले. तीनशे नव्वद झाले. आता नव्वद मधून सात काढले, त्र्याऐंशी राहिले. तीनशे नव्वद मधून सात काढले तर तीनशे त्र्याऐंशी राहतील, ते इथं लिहून घ्या. आता बघा, तीन हजार आठशे पस्तीस मधून सात काढा, पस्तीस मधून सात काढले, पाच काढले, तीस राहिले, अजून दोन काढा, अठ्ठावीस राहिले. तीन हजार आठशे अठ्ठावीस हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. उसना घेतला का आपण? नाही. सगळी बी वजाबाकी तोंडी केली की नाही? वजाबाकी एकदम तोंडी करून तुम्ही याचं उत्तर काढू शकता मित्रांनो. अजूनही मित्रांनो काही उदाहरणं अशी असतात की आपल्याला गोंधळात टाकतात, पण काळजी करू नका मित्रांनो, अजून उदाहरणं घेणार आहे मी. गणित हा विषय असा आहे की खूप सारा सराव केला रे केला की तुम्हाला कोणतीही गणिती क्रिया झटपट करता येते. त्यामुळे मित्रांनो अजून उदाहरणं घेणार मी, अजून काही महत्त्वाची उदाहरणं बाकी, अजून दोन तीन उदाहरणं घेतो, अजून व्यवस्थित समजून देतो. या ठिकाणी महत्त्वाचं एक एवढंच लक्षात ठेवायचं मित्रांनो की मांडणी करताना उभी मांडणी करतोय आपण आणि वजाबाकी एक एक अंकाची वजाबाकी करताना जो अंक उरला तो ह्या ठिकाणी डाव्या बाजूला लिहित चालतोय आणि जी संपूर्ण संख्या इकडे तयार होते त्यातून उजवीकडचा वजा केला, पुन्हा शिल्लक राहिले, पुन्हा मोठी संख्या आली त्यातून पुन्हा उजवीकडचा वजा केला, पुन्हा जे शिल्लक राहिले त्याचं उत्तर बनवत चालतो आणि शेवटी शेवटच्या पायरीमध्ये तुम्हाला डायरेक्ट उत्तर मिळून जातं. आलं लक्षात मित्रांनो? चला अजून काही उदाहरणं घेऊया. जेवढी जमतील तेवढी अवघड उदाहरणं घेण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो मी. पुन्हा एक उदाहरण घेतलं बघा, पन्नास हजार वजा चारशे सत्त्याण्णव. आता इथं बघा उसना घ्यावा लागेल, शून्य शून्य अशी पद्धतीने जर वजाबाकी आली ना मग तर खूप साऱ्या मित्रांचा गोंधळच होऊन जातो. काळजी करू नका मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं काय करायचं. हे पन्नास हजार असे लिहून घ्या, बरोबर की नाही? उभी मांडणी केली, त्याच्यासमोर हे चारशे सत्त्याण्णव लिहायचे आहे, पण चारशे सत्त्याण्णव मध्ये इथं काहीच येणार नाही, इथं काहीच येणार नाही, इथं चार येईल, इथं नऊ येईल, इथं सात येईल. आलं लक्षात तुमच्या? आता एकक दशक शतक समोरासमोरच अंक आले पाहिजे. जिथं काहीच नाही तिथं तुम्ही खून करून घ्या किंवा नाही केलं तरी चालेल मित्रांनो, तुमच्या लक्षात येऊन जाईल काय करायचंय तिथं. इथं वजाबाकी करा आणि उत्तर लिहित चला. पाच मधून काही काढले का? काहीच नाही काढले, पाच जसेच तशी इथं लिहून टाका.
पन्नास मधून काही काढले का? काहीच नाही. मग ते पन्नास इथं लिहून टाका. इथं पाचशे झाले. आता पाचशेतून फक्त चार काढा. पाचशेतून किती काढा आता? चार. पाचशेतून चार काढले तर चारशे शहाण्णव राहतात मित्रांनो. तोंडी येतं हे आपल्याला. चारशे शहाण्णव इथं लिहून टाका. आता चार हजार नऊशे साठ मधून नऊ काढा. या साठ मधून नऊ काढा, एक्कावन्न राहतील. चार हजार नऊशे साठ ऐवजी चार हजार नऊशे एक्कावन्न, चार हजार नऊशे एक्कावन्न. आता लक्षात घ्या, लक्षात घ्या मित्रांनो, एकोणपन्नास हजार पाचशे दहा आहे. पाचशे दहा मधून सात काढा. या दहा मधून सात काढले तीन राहिले, म्हणजे पाचशे तीन. एकोणपन्नास हजार पाचशे तीन हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. किती अवघड वाटणारं हे उदाहरण आहे वजाबाकीचं. खूप साऱ्या मित्रांना ह्या वजा ह्या प्रकारची वजाबाकी करताना अडचण येते, कारण त्यांना उसना घेताना तो कसा घ्यायचा समजत नाही. बघा, शून्यातून सात जात नाही, इकडून उसना घ्यायचा, इथंच उसना द्यायला नाही त्याच्याकडं, मग याच्याकडून घ्यायचा, याच्याकडं पण नाही, इथून घ्यायचा, याच्याकडं पण नाही, मग इथून घ्यायचा, मग इथून घेतला चार, मग इथं झाले दहा, मग इकडून त्याला दिला, इथं राहिले नऊ, इथं झाले दहा. किती कठीण गोष्ट आहे मित्रांनो ही. आपल्याला शाळेमध्ये ह्या पद्धतीने शिकवलं जातं मित्रांनो. काही अडचण नाही, तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा समजून घ्या, या पद्धतीने सुद्धा सराव करा, पण काही ठिकाणी या पद्धतीने केलीच पाहिजे याला महत्त्व नसतं, तुम्हाला उत्तर हवं असतं. ज्या ज्याही ठिकाणी तुम्हाला वजाबाकीचं उत्तर हवंय, वजाबाकी कशी केली याला अर्थ नाही, उत्तर ज्या ज्या ठिकाणी गरजेचं असतं त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही सरळ ह्या पद्धतीने जा आणि वजाबाकी सेकंदात करून मोकळं होऊन जा. पुढचंही उदाहरण समजून घेऊ मित्रांनो. आठ शून्य शून्य एक एक ही मांडणी अशी होईल की नाही? अशी मांडणी केल्यानंतर त्याच्यासमोर किती लिहायचे मित्रांनो? सात हजार नऊशे पंचावन्न लिहायचे. हे पाच अंक इथे चारच आहे, एक अंकाच्या ठिकाणी काहीच येणार नाही. सात नऊ पाच पाच आलं लक्षात? याची वजाबाकी करा आता. आठ मधून काहीच काढले नाही, तसेच राहिले आठ, ते खाली घेऊन टाकले. शिल्लक राहिले का खाली घ्यायचे, जे शिल्लक राहतील ते खाली घ्या. ऐंशीतून सात काढले, राहिले त्र्याहत्तर. मी तुम्हाला सांगितलं दोन अंकीतून एक एक अंकी संख्या वजा करायची प्रॅक्टिस करा मित्रांनो, पटकन जमेल तुम्हाला. तीस मधून नऊ काढा, किती राहता? एकवीस राहता की नाही? मग सातशे तीस ऐवजी सातशे एकवीस लिहावं लागतील इथं. आता अकरातून पाच काढा, सहा राहतील की नाही? सात हजार दोनशे अकरा ऐवजी सात हजार दोनशे सहा उत्तर येईल. हे लक्षात घ्या मित्रांनो, नाहीतर सहा राहिले म्हणून फक्त सहा लिहिले, शून्य लिहिलेच नाही, असं नाही चालणार.
इथं सात हजार दोनशे अकरा आहे, सात हजार दोनशे अकरातून पाच काढले, सात हजार दोनशे सहा राहिले. हे लक्षात ठेवा मित्रांनो. इथं एकसष्ट मधून पाच काढायचे, एकसष्ट मधून एक काढला साठ राहिले, अजून चार काढा छप्पन्न राहिले, म्हणजे बहात्तर हजार एकसष्ट ऐवजी बहात्तर हजार छप्पन्न हे झालं तुमचं उत्तर मित्रांनो. कोणताही उसना घेतला नाही. मित्रांनो, वजाबाकीची जी ही पद्धत मी तुम्हाला समजावून दिली ना, ही फक्त आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. आजपर्यंत मी कोणत्याही व्हिडिओमध्ये या पद्धतीने वजाबाकी करताना कुणालाही पाहिलेलं नाही, पण ही इतकी सोपी पद्धत वाटली ना मला, इतका आनंद झाला की असं झालं मी कधी व्हिडिओ बनवील आणि तुम्हाला या पद्धतीने वजाबाकी करायला शिकवीन. तर लक्षात घ्या मित्रांनो, ही वजाबाकी, खूप साऱ्या मित्रांचा असाही प्रश्न असतो, सर या पद्धतीने वजाबाकी केली तर शाळेत चालेल का? आता शाळेत चालेल का हा प्रश्न महत्त्वाचा नाही मित्रांनो. समजा तुम्हाला ज्याही ठिकाणी तुम्हाला उत्तर गरजेचं आहे अशी वजाबाकी आली तुमच्या समोर आणि तुम्हाला उत्तराचा पर्याय शोधायचा आहे, त्यावेळेस तुम्ही कोणत्या पद्धतीने वजाबाकी केली याला काही अर्थ आहे का? तुम्हाला उत्तर आलं येणं महत्त्वाचं की नाही? तर अशा वेळेस तुम्ही ही पद्धत वापरा. माझा उद्देश फक्त एवढा आहे मित्रांनो, हा व्हिडिओ देण्यामागे कोणतीही वजाबाकी आली रे आली की त्याचं तुम्हाला सेकंदात उत्तर आलं पाहिजे, उसना घ्यायला नको आणि कोणत्याही प्रकारची जास्त वजाबाकीची क्रिया करत बसायचं काम नको. झटकन उत्तर आलं पाहिजे आणि सहज सोप्या पद्धतीने आलं पाहिजे मित्रांनो. आणि ही सहज सोपी पद्धत, जगातली सर्वात सोपी पद्धत मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दिली मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने शिकवलं जातं. तर त्यासाठी काय करायचंय माहिती ना, आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवायचं, कारण मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दिला रे दिला की तो तुम्हाला लगेच पोहोचून जातो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि वजाबाकी करण्याची ही पद्धत जर आवडली असेल ना तर व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली त्याची कमेंट सुद्धा करा मित्रांनो. तुमचा प्रतिसाद आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली जे कमेंट बॉक्स आहे ना तिथं लिहून नक्की कळवा मला, म्हणजे मला तरी कळेल की तुम्हाला ही पद्धत आवडली की नाही. तुमची काही शंका असेल ह्या पद्धतीच्या बाबत तर ती सुद्धा सांगा मित्रांनो, आपण ती शंका सुद्धा दुरुस्त करू. अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, ही वजाबाकी करताना खूप सारे मित्र काय चुका करतात ते सांगतो तुम्हाला आता. काही मित्रांचा प्रश्न असा असतो की दोन हजार एकशे नऊ वजा सात हजार तीनशे नव्याण्णव ही वजाबाकी कशी करायची ह्या पद्धतीने सांगा. आता मला सांगा मित्रांनो, वजाबाकी करताना लहान संख्येतून मोठी संख्या वजा होईल का हो? अजिबात नाही. लहान संख्येतून मोठी संख्या वजा करता येत नाही. लहान संख्येतून मोठी संख्या जर वजा करायची असली ना तर उत्तर ऋण संख्या येतं मित्रांनो. आणि तुम्हाला जर तसं ऋण संख्या उत्तर हवंच असेल तर मग मात्र तुम्ही काय करा, या मोठ्या संख्येतून ही लहान संख्या वजा करा आणि उत्तराला ऋण चिन्ह देऊन टाका. कसं?
सात हजार तीनशे नव्याण्णव करा वजा दोन हजार एकशे नऊ करा, वजाबाकी करा, सात मधून दोन गेले राहिले पाच, त्रेपन्न मधून एक गेले राहिले बावन्न, पाचशे एकोणतीस मधून काहीच काढले नाही म्हणून पाचशे एकोणतीस जसेच तसे, आणि पाच हजार दोनशे नव्याण्णव मधून नऊ काढले राहिले पाच हजार दोनशे नव्वद. आणि हे जे उत्तर येईल याला ऋण चिन्ह द्या पाच हजार दोनशे नव्वद. तर ऋण वजाबाकी जर करायची असेल तर मग मात्र तुम्ही लहान संख्येतून मोठी संख्या वजा करू शकता. कारण मित्रांनो इथं बघा हे दोनच हजार आहे, त्यातून वजा करायचे सात हजार, दोन हजारातून सात हजार कसं काय वजा होतील? आणि जर करायचेच असले तुम्हाला तर उत्तराला ऋण चिन्ह द्यावं लागतं, हे लक्षात ठेवा मित्रांनो. बाकी वजाबाकी करण्याची पद्धत तर तीच राहणार आहे. तर एवढी फक्त गोष्ट महत्त्वाची समजून द्यायची होती मित्रांनो. यानंतर मी तुम्हाला देणार आहे तुमच्या सरावासाठी उदाहरणं. दोन उदाहरणं मी तुमच्या सरावासाठी देणार आहे मित्रांनो, आणि ती उदाहरणं सोडवताना आज आपण व्हिडिओतून जी पद्धत समजून घेतली ना त्याच पद्धतीने जा. आणि मी उदाहरणं द्यायची गरज नाही, पण तरी देऊन ठेवतो, तुम्ही स्वतःच्या मनाने उदाहरणं घेऊ शकता, पण तरीही मित्रांनो दोन उदाहरणं तुम्हाला देऊन ठेवतो. तर मित्रांनो हीच ती दोन उदाहरणं आहेत जी उदाहरणं तुम्हाला आपण आज ज्या पद्धतीने वजाबाकी शिकलो ना त्या पद्धतीने करून पाहिजे. तुमचं उत्तर बरोबर येतं का चेक करा मित्रांनो. तुम्हाला आजची पद्धत जर आवडली असेल वजाबाकी करण्याची तर आपला हा व्हिडिओ बाकीच्या मित्रांचाही फायदा होऊ द्या मित्रांनो, सगळ्यांना शिकू द्या ही पद्धत. तर त्यासाठी काय करावं लागेल, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायचा असेल राहिला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आणि आपला हा व्हिडिओ या व्हिडिओच्या खाली शेअरचं बटन आहे बघा, शेअरचं बटन दाबा आणि तुमच्या सगळ्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो. तुमच्या मनात गणितासंबंधी अजूनही काही शंका राहिली असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची शंका, गणितासंबंधीची शंका नक्की लिहा मित्रांनो. तुमचा प्रतिसाद अवश्य कळवा. चला तर मित्रांनो लवकरच भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वजाबाकीच्या अशा खूप साऱ्या उदाहरणांचा सराव करा आणि वजाबाकी सेकंदात करायला शिका. तर चला मित्रांनो, बाय बाय, जय हिंद.